निलेश गिरमे यांच्या मोफत भाजी वाटपाच्या 20व्या सत्राला नागरिकांची उत्स्फूर्त गर्दी पाहायला मिळाली आहे. हजारो नागरिकांनी याचा लाभ घेतला असून प्रभाग क्रमांक 34 मध्ये सामाजिक उपक्रमांची भक्कम परंपरा निर्माण करणारे संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष व शिवसेना युवासेना पुणे शहर प्रमुख निलेश गिरमे यांच्या मोफत भाजी वाटप उपक्रमाच्या 20व्या टप्प्याला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळालाय. गोकुळनगर नरे येथील गणपती मंदिराजवळ पार पडलेल्या या उपक्रमाचा हजारो नागरिकांनी लाभ घेत ताज्या भाज्यांसाठी लांबच लांब रांगा लावल्यात. वाढत्या महागाईच्या काळात मिळणारा हा दिलासा शेकडो कुटुंबांसाठी मोठा आधार ठरलाय. पहाटेपासून महिलांबरोबरच ज्येष्ठ नागरिकांनीही उत्साहाने सहभाग नोंदवत उपक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला आहे. सातत्यपूर्ण सामाजिक काम आणि सर्वसमावेशक कार्यशैलीमुळे प्रभागातील नागरिक गिरमे यांना सर्वांसाठी विशेष, एकमेव निलेश अशी ओळख देत असल्याचे यावेळी स्पष्ट दिसून आले. उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी उपाध्यक्ष राधिकाताई गिरमे यांच्यासह संकल्प प्रतिष्ठानचे कार्यकर्ते विजय कणसे, राम तोडकरी, मनोज चव्हाण, प्रशांत जाधव, चेतन कोंद्रे, विनोद राठोड, आदित्य बैकर, भूषण वाघमारे, गणेश राठोड, सौरभ जगताप व लोकेश राठोड यांनी विशेष परिश्रम घेतले.
आजचं 20वं सत्र मानाजीनगर या भागामध्ये आपण चालू केलेल्या या मोफत भाजी वाटपाचं 20वं सत्र आहे. तुम्ही पाहिलं असेल, सकाळपासून उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिकांचा आणि महिलांचा मिळतोय. सर्वसामान्यांबरोबर काम करत असताना त्यांना त्यांच्या सुखदुःखामध्ये शिवसेना व निलेश गिरमे व राधिकाताई दशरथ गिरमे या पहिल्यापासून सर्व नागरिकांच्या सुखदुःखात आम्ही आहोत. सर्वसामान्य नागरिकांच्या घरात रोज आनंदाचा गाज जावा या हेतूने आम्ही चालू केलेला उपक्रम याचं 20वं सत्र आहे आणि त्याला भरभरून असा प्रतिसाद या ठिकाणी नागरिक आम्हाला देत आहेत. त्याचं प्रतीक तुम्ही पाहिलं असेल की सकाळी आम्ही याच्या आधी जवळजवळ या ठिकाणी 200-400 पेक्षा जास्त महिला या ठिकाणी रांगेमध्ये उभ्या आहेत. आणि तुम्ही पाहिलं असेल, मध्यंतरी काळामध्ये ओला दुष्काळ झाला. ओला दुष्काळामुळे शेतकरी राजावर प्रचंड असं मोठ्या प्रमाणात संकट तयार झालं आणि त्यानंतर भाजीपाल्याचा रेट गगनाला भिडला होता आणि त्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना रोजच्या जीवनामध्ये कुठंतरी आपलं रोजचं जीवन आनंदाचा घास घेता यासाठी आम्ही उपक्रम चालू केला. त्यांना उदंड असा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे.
पुढचं काय भाऊ, पुढचं काय?
पुढची रणनीती आता तुम्ही पाहिलं असेल तर आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून 80% समाजकारण, 20% राजकारण आमची भूमिका असते. आता हे समाजकारण हे कुठल्या राजकीय दृष्टिकोनात आम्ही हा उपक्रम करत नाहीये, परंतु नागरिकांमध्ये आम्ही शिवसेना आणि राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं काम पोहोचलेलं आहे आणि त्यांचं काम पोहोचवण्याचं काम आणि माझं काम पोहोचवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करत आहोत.
तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही बघा, आता कमीत कमी आता प्रत्येक उपक्रमाला 700 ते 1000 लोकांचा या ठिकाणी टप्पा असतो आणि संपूर्ण परिसर, संपूर्ण माझा मतदारसंघ असेल, संपूर्ण माझा प्रभाग असेल, तर प्रभागाच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन प्रत्येक ठिकाणी जाण्याचा माझा संकल्प आहे की त्या ठिकाणी जाऊन माझा उपक्रम त्या ठिकाणी या ठिकाणी महिला माता भगिनी या ठिकाणी सहभाग घेतात. त्याचप्रमाणे आम्ही काल देखील जवळजवळ 165 आणि 165 असे 2 दिवस असंभव नावाचा एक चित्रपट चांगला आहे, तर त्याचा शोचा मोफत चित्रपट महिलांसाठी ठेवला होता. असे अनेक उपक्रम असे शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी महिलांसाठी ठेवला होता.
आणि
नरे हा तुम्ही पाहिलं असेल तर पुणे महापालिकेत नव्याने समाविष्ट झालेला भाग आहे. प्रामुख्याने तेथील प्रश्न महत्वाचे म्हणजे रस्ता, लाईट, पाणी आणि इतर अशा भौगोलिक समस्या प्रचंड प्रमाणात नऱ्याच्या आहेत. आल्यानंतर नऱ्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या नवले ब्रिज हा नऱ्याच्या मुख्य बिंदू, केंद्रबिंदू ओळखला जातो. त्यामुळे या सर्व उपाययोजना प्रामुख्याने रस्ते, लाईट आणि पाणी याच्यावर काम करण्याचा माझा संकल्प असेल. बऱ्याचशा ठिकाणी रस्त्यांचे प्रॉब्लेम आहेत, अतिक्रमण झालेली आहेत. त्या सर्व गोष्टीवर आम्ही निश्चितच या ठिकाणी नरेचा विकास आम्ही आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून निश्चित करू.
मी गेले निलेश भाऊंचं कोविड काळापासून काम बघत आलोय की निलेश भाऊंनी इतके उपक्रम केलेले आहेत की निलेश भाऊ इतके उपक्रम मी कुठल्याही नेत्याकडनं बघितलं नाही. आणि जेवढे आतापर्यंतचे नगरसेवक झाले तिथे 8 ते 8 नगरसेवक किंवा 16 12 नगरसेवक असतील लाईनशीर, म्हणजे राजाराम पुलापासून ते धायरीपर्यंत. पण निलेश भाऊ गिरमेंनी कोविड काळामध्ये इतकं अन्नदान केलं की दोन्ही टायमिंगला लोकांसाठी जेवण त्यांनी ऑफिसच्या बाहेर असायचं की नुसतं म्हणजे बाबा एक मसाले भात वाटणं हा प्रकार त्यांच्याकडे नव्हता. कधी पिठलं भाकरी, कधी उसळ चपाती, हे सगळे प्रकारचं जेवण. आणि त्या कोविड काळामध्ये सगळ्यांचेच व्यवसाय म्हणजे रिक्षा चालकांपासून फार मोठे मोठे ऑफिस जरी असतील तर त्यांचं सगळ्यांचं चक्र थांबलं होतं. त्या टायमिंगला निलेश भाऊंनी इतकं मोठ्या प्रमाणात अन्नदान केलं की तेव्हापासून मला निलेश भाऊंचा एवढा अभिमान वाटायला लागला की बाबा हा माणूस की गरिबांसाठी जो नगरसेवक नसताना सुद्धा स्व खर्चातून एवढा खर्च करतोय की त्या टायमिंगला इलेक्शन लागली नव्हती. आता काही जण काय करतात की बाबा इलेक्शन लागलेत म्हणून काही कार्यक्रम भरवतात, पण निलेश भाऊ एक कोविड काळापासून की गरिबांची लोकांची इतकी मदत करत आले की माझा वैयक्तिक एक मित्र एक ऍडमिट होता हॉस्पिटलला, त्याला 1.5 लाख रुपये बिल आलं. निलेश भाऊंनी त्याचं बिल तिथे येऊन कमी केलं. डॉक्टर कमी करत नव्हते, म्हणजे माझ्या खिशातले पैसे देऊ का, इथपर्यंत म्हणजे निलेश भाऊंचं काम आहे.
दादा दरवर्षीप्रमाणे तो भाजी वाटप करतात, ह्या वेळेस पण केली. मध्यंतरी जरा थोडा ब्रेक झाला होता, आता पण झाली. गेल्या गेल्या रविवारी पण होती गोकुळनगरला, तिथं पण आम्हाला भेटली. दिवाळीमध्ये फराळ वाटप होतं, थोडं साखर वाटप वगैरे केली. त्यांचं खूप खूप अभिनंदन, आम्हाला जे सहकार्य करतात. आम्ही आहेच की पाठीशी, आम्ही पाठीशीच आहे.
आम्ही आहोतच, आम्ही पाठीशी आहोतच.
त्यांनी पण असंच पाठीशी राहावं, पुढे येऊन करावं काय काय, मग आम्ही पण त्यांना सपोर्ट करू.
ते बाकीचे नगरसेवक कधी असं उपक्रम ठेवत नाहीत, ते निलेश गिरमे सर ठेवतात नेहमीच. महिलांसाठी काय ना काहीतरी असतं त्यांच्याकडे. रक्षाबंधन झाली, साखर वाटप झाली, आता मूवीचं पण लेडीज ठेवलेलं आहे त्यांनी, ते सुद्धा आता.
हा, ते सुद्धा नाव नोंदणी केलेली आहे आम्ही पण. आता भाजी वाटप, भाजी घेऊन गेलो. त्यांचं खूप खूप धन्यवाद, आभार त्यांचे.